शेतकऱ्यांचा तयार केलेला शेतमाल चोरणाऱ्या टोळीकडून पोलीस तपासात नगर तालुक्यातील आणखी दोन चोरीचे गुन्हे उघडकीस आले असून या दोन ठिकाणाहून चोरलेले सोयाबीन आणि तूर पोलिसांनी जप्त केले आहेत. या टोळीकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. स्थानिक गुन्हे शाखेने पारनेर तालुक्यातील जामगाव येथे सापळा रचून संदीप उत्तम गोरे, वैभव उर्फ बाल्या सुरेश औटी, अमोल संतोष माळी, रोहित सुनील शेळके, आकाश अजिनाथ गोलवड, विकास विठ्ठल घावटे या 6 जणांच्या टोळीला 31 डिसेंबर रोजी शिताफीने पकडले होते. या टोळीने 28 डिसेंबर रोजी श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव येथील ऋषिकेश देवीदास लगड यांच्या घरासमोर अंगणात ठेवलेली 12 क्विंटल तूर चोरून नेली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या टोळीकडून 96,000 रुपये किमतीची तूर आणि 8 लाख रुपये किमतीची टाटा इंट्रा गाडी असा 8,96,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत आरोपींना बेलवंडी पोलिसांच्या ताब्यात दिले होते. बेलवंडी पोलिसांनी या आरोपींकडे कसून चौकशी केल्यावर त्यांनी नगर तालुक्यातील 30,000 रुपये किमतीचे 6 क्विंटल सोयाबीन आणि नगर तालुक्यातीलच शेंडी येथून 8 सोयाबीनचे कट्टे चोरले असल्याचे गुन्हे कबूल केले आहेत. नगर तालुक्यातील या शेतमाल चोऱ्यांचे गुन्हे नगर तालुका पोलीस स्टेशन आणि MIDC police station येथे दाखल होते. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार दत्तात्रय हिंगडे, पोलीस कॉन्स्टेबल रणजित जाधव, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, ससाणे, कोल्हे, चालक अरुण मोरे तसेच बेलवंडीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक Gajare, Chate, police head constable Khedkar, Nandkumar Pathare, police Naik Shaikh, police constable Pawar, Bhandwalkar, Divate, Shipankar, Shinde यांनी केली आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.